चला, पावणे नऊ वाजलेले आहेत आत्ता. अचानक बेत झालेला आहे बिसीबेळे अन्नाचा. तर याच्यामध्ये एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि मग त्या बाकीची एक वाटी हरभरा डाळ, तूर डाळ आणि मूग डाळ घेतलेला आहे. शेंगदाणे आहेत, आलं आहे, कढीपत्ता आहे, टोमॅटो काहीतरी आंबट पाहिजे म्हणून, आणि बीनस मिळाले आत्ता जस्ट विकत आले होते दारासमोर साडेआठला आत्ता, म्हणून हा खरं बेत झाला. तर बीनस मस्त मिळालेले आहे, बीन्स बीन्स. आणि ही आपली कालची फोडणी शिल्लक आहेच, तर आता ही संपवून टाकू आपण. तर आता हे मस्तपैकी शिजलेलं आहे. टोमॅटो बीनस याच्यात घालून ठेवलेले आहे, त्याच्यात हळद तिखट घातलेलं आहे. आता हा हे तांदूळ त्याच्यात मिक्स करूया आणि हे दोन वाट्या आहे म्हणजे सहा वाट्या पाणी घालूया. जरी पाणी जरासं जास्त झालं तरी याला चालतं. याच्यामध्ये मिक्स करणार आहे मी हा बिसीबाळे भात मसाला. हा एवढा काढून ठेवायचा कारण खूप दिवसापासून तो फ्रीजमध्ये असतो, हा फ्रीजमध्ये ठेवलेला असतो. मग ह्याच्यात काही प्राणी संग्रहालय झालं नाही आहे ना, एवढं बघण्यासाठी हे काढून ठेवलेलं आहे. आणि आता हे सर्व एकत्र करते आणि सहा वाट्या पाणी घालते. मीठ मी याच्यातच ठेवलेलं आहे, नाहीतर मग विसरतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा ल लग्ना म्हणजे चाळीस वर्षाचा आहे आणि याला कुठेही होल वगैरे काही पडलेलं नाही आहे मीठ ठेवूनसुद्धा. आता मस्त छान उकडलेलं आहे. उकडलेलं म्हणजे काय, उकळी आलेली आहे भाताला. आता गॅस बारीक करायचा आणि झाकण लावायचं, व्यवस्थित लावायचं आणि बारीकच ठेवायचा. चार शिट्या करूया, बास होतील. अहो तुम्हाला बिशिबाळे अन्नाबरोबर वेफर्स पाहिजेत, फरसाण खाणार काय पापड खाणार? हां, फक्त भात, बिसबेळे अन्न फक्त, पापड बिपड नको आज, इच्छा नाही? ठीक आहे ठीक आहे, ओके. बरोबर पंधरा मिनिटामध्ये आपल्या शिट्ट्या चालू झालेल्या आहेत. म्हणजे आपण सगळी बिसबेळे अन्नाचा मनात विचार करून दुसरी शिट्टी आहे, दोन दोन बस. तर पंधरा मिनिटामध्ये झालेल्या आहेत, पण उतरायला मात्र आता त्याला दहा बारा मिनटं तर अगदी आरामात लागतात. म्हणजे अर्धा तास तरी पाहिजेच आपल्याला, कितीही काही केलं तरी. म्हणजे तयार होईल पंधरा मिनिटात, पण शिट्टी उतरायला पाहिजे ना, पुढची पंधरा मिनटं लागतात त्याला. नाहीतर मग ते कसं होतं की नीट एकरूप होत नाही भात आणि मग क कणकण लागतात, म्हणजे भात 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 लागतो, एकरूप होत नाही, एकजीव होत नाही असं म्हणतात त्याला.
तर ठीक आहे, आता काय पापड तळायचे नाही आहेत, नको म्हटले ते. मला आता हवंच असलं तर मी एक चार वेफर्स खाईन, कारण की बिसबाळे अन्नाबरोबर काहीतरी एक तळण पाहिजे, काहीतरी तळलेले पाहिजेच पाहिजे. म्हणजे पापड तरी पाहिजे, सांडगे तरी पाहिजेत, काहीतरी पाहिजे. तीच काय माहीत नाही बाबा पद्धत. ही अशी शिट्टी दमवायला लागली की ओळखायचं आतमध्ये पाणी कमी झालेलं आहे आणि बंद केलं तरी आता ते चालेल. नाहीच, शिट्टी पकडतच नाही आहे, म्हणजे आतलं पाणी पूर्णपणे संपलेलं आहे. सो बंद. लोणचं वगैरे काय पाहिजे त्याच्याबरोबर? हां, नुसत्याची चव बघायची हो. गार होण्यासाठी तुम्ही त्याच्यातनं घ्यायला लागलाय, पण मग नुसत्याची चव बघा की कशी झाली सांगा की मीठ वगैरे. बिसबाळी यांना आजचा आज आहे ना, आज काही इतर घातलेलं नाही. चिंच घालून वेगळा होतो आणि टोमॅटो घालून जरा वेगळा होतो, म्हणून म्हटलं कसा लागतोय. छान झालंय. तळण काय नको? ओके चला. बिग बॉसच्या बघण्याच्या नादामध्ये भात झाला गार, जेवण झालं गार, असू दे, छान लागतो. पण हा मुरला ना तरी बिसीबेळे यांना फार बेस्ट लागतो. मी आता तूप घेतलेलं आहे आणि इकडे तुम्हाला दाखवते मी वेफर्स घेतलेले आहेत. कोबीची भाजी आहे, चपाती आहे, आमटी आहे. तर चला करूया जेवायला सुरुवात. तुम्ही पण माझ्याबरोबर जेवायला बसा तुमच्या तुमच्या घरात मस्त असं एकमेकांनी गप्पा मारत जेवल्यानी जेवणही छान जातं आणि कधी जेवण होतं कळत नाही.